लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
चैत्र उत्सवात मोठ्या संख्येनं भाविक दर्शनासाठी वणी येथील सप्तशृंग गडावर येत असतात आणि याच भाविकांच्या वाहतुकीसाठी एस टी महामंडळाच्या वतीनं नियमित बसेसबरोबरच इलेक्ट्रिक बसेसची सुविधा एक एप्रिलपासून आजपासून उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. नाशिक ते सप्तशृंग गड या मार्गावर इलेक्ट्रिकल बससाठी एकशे सत्तर रुपये प्रतिप्रवासी भाडेदर असणार आहे. एस टी महामंडळाच्या वतीनं प्रदूषण टाळण्यासाठी टप्प्याटप्प्यानं विविध मार्गांवर इलेक्ट्रिकल बसेस सुरू करण्यात आलेल्या आहेत. सप्तशृंग गडावरील चैत्रोत्सवाची यात्रा लक्षात घेता या मार्गावरील भाविकांची संख्या वाढणार आहे आणि याचमुळे एक एप्रिलपासून नाशिक ते सप्तशृंग गड या मार्गावर प्रायोगिक तत्वावर दोन बसेसच्या सहा फेऱ्या अशा एकूण बारा फेऱ्या सुरू करण्यात येणार आहेत. संपूर्ण वातानुकूलित तसेच पर्यावरणपूरक बसेस सकाळी पाच वाजेपासून सायंकाळी साडेसहा वाजेपर्यंत जुन्या सीबीएस बस स्थानक येथून सुटतील. या बसेसमध्ये पाच ते दहा वर्षापर्यंतच्या मुलांना अर्ध्या तिकिटाची सवलत लागू असणार आहे. एस टीच्या विविध सवलती देखील या बसेससाठी लागू असतील. पर्यावरणपूरक बसेसचा प्रवाशांनी लाभ घ्यावा असे आवाहन एस टी महामंडळाच्या वतीनं करण्यात आलेले आहे. सप्तशृंग गडासाठी लालपरी बसची सुविधा देखील उपलब्ध असणार आहे. यासाठी प्रतिप्रवासी भाडेदर एकशे पंधरा रुपये फुल तिकीट तर हाफ तिकीट साठ रुपये इतका असेल. तर इलेक्ट्रिक बससाठी फुल भाडे प्रतिप्रवासी एकशे सत्तर रुपये असणार असल्याची माहिती एस टी महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.